छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. Phaltan नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे तडफदार उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांची सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सभेप्रसंगी आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते आमचे नेते आणि सातारा जिल्ह्याचे तडफदार पालकमंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब, त्याचबरोबर या व्यासपीठावर ज्यांचं आता आगमन झालं ते महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती आणि तुमच्या आमच्या सर्वांचे नेते माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याचबरोबर युवकांचं आशास्थान म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते Phaltan कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सन्माननीय रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, Phaltan नगरपालिकेचे नगराध्यक्षपदाचे आणि येत्या 3 डिसेंबरला ज्यांच्या अंगावर गुलाल पडणार आहे ते असे भावी नगराध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट अनिकेत राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर त्यांचे सर्व या नगरसेवक पदासाठी उभारलेले सर्व उमेदवार आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ. प्रथमतः माझ्या स्पर्शात सगळे मोठे नेते आलेले आहेत, मी व्यासपीठाची माफी मागतो कारण बोलायला खूप संधी आहे. 30 तारखेला सभा होईल, 1 तारखेला सभा होईल, बरंच काय काढायचंय, पण आज मोठ्या नेते मंडळींना बोलून देणं माझं कर्तव्य आहे. शिवसेनेचा वाद खऱ्या अर्थाने एकनाथभाई शिंदेना का म्हणला जातंय? महाविकास आघाडी तोडून त्यांनी जी क्रांती केली आणि महाराष्ट्र राज्याचे ज्यावेळेस ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी अनेक योजना कार्यान्वित केल्या, त्या लोकोपयोगी योजना कार्यान्वित केल्या. पहिल्यांदा मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष जो पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी कचपट्यात पाडून टाकलेला होता, त्याला न्याय देण्याचं काम, सर्वसामान्यांना निधी देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी केलं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वपूर्ण अशी योजना, ह्या ज्या लाडक्या बहिणी बसल्यात त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना सुद्धा एकनाथभाई शिंदे साहेबांनी आणली. देसाई साहेब, बांधकाम कामगाराची योजना सुद्धा तुमच्याच सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये झाली. पण इथले विरोधक बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या भांडीचं सुद्धा राजकारण करतायत. हे भांडे आम्हीच दिलेत, आम्हीच दिलेत असं सांगतायत. पण ही भांड्याची जी बांधकाम कामगाराची योजना आहे ती आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांनी चालू केलेली योजना आहे. हे ध्यानात ठेवा. शिवसेना ही गोरगरिबांसाठी, न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे. मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी ही संघटना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी उभी केली. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्याच धर्तीवर आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब, आदरणीय शंभूराज देसाई साहेब काम करतायत. मी जास्त काही बोलणार नाही, अनेक वक्त्यांना बोलायचं आहे, पण एवढीच विनंती करतो, येत्या 2 डिसेंबरला मतदान केंद्रावर मतदान करायला तुम्ही जाचाल त्यावेळी एकच विचार मनामध्ये आणा, आपल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. शंभूराज देसाई साहेबांसारखं नेतृत्व तुमच्या मागं उभं राहणार आहे. त्यामुळे एकच विचार मनामध्ये आणा आणि धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं नेमकं बटन दाबा. काही छत्रीच्या चिन्हावरचे उमेदवार उभे आहेत, त्यांच्या समोरचं नेमकं बटन दाबा आणि शिवसेनेच्या नगराध्यक्षपदासहित शिवसेनेच्या नगरसेवकांना निवडून आणा आणि इथं भगवा फडकवा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. प्रभू रामचंद्रांच्या.